मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजच्या लाईव्हचा मुख्य विषय हा आहे की भारतीय संघाची कामगिरी आता पुढील विश्वचषक स्पर्धेतील येणाऱ्या सामन्यामध्ये कशी राहणार आहे आणि एकंदरीत भारतीय संघामध्ये कोणाकोणाला संधी मिळणार आहे याची सर्व गोष्टींचा एकत्रित आढावा घेण्याचा हा लाईव्ह आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ लाईव्ह तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. क्रिकेटवरती पुन्हा पुन्हा लाईव्ह घ्यायची इच्छा होते, कारण सध्या T20 विश्वचषकाचा थरार सुरुवात झालेली आहे आणि आपल्या चॅनलवरती पाहिजे तेवढी सबस्क्रायबरची संख्या नाही आहे आणि नुकताच सुरुवात झालेला आपला यूट्यूब चॅनल अजून मॉनिटाईज झालेला नाही आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरती युजर्सची संख्या वाढवायची, सबस्क्रायबरची संख्या वाढवावी, व्ह्यूज वाढावेत, तसेच चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही अजून, तर चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज व्हावे यासाठी आपण दररोज लाईव्हला येत आहे. आजच्या लाईव्हचा मुख्य विषय आहे की क्रिकेटच्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट. भारतीय संघाने नुकताच आपला पहिला सामना USA संघासोबत जिंकलेला आहे आणि आता पुढचा सामना भारतीय संघाला नामिबिया संघाविरुद्ध खेळायचा आहे. सध्या तरी भारतीय संघाची जी खेळाची स्ट्रॅटेजी पाहता भारतीय संघासाठी हा अगदी सोपाच पेपर असणार आहे. त्यामुळे भारतीय संघात नेमकं कोणाकोणाला संधी मिळते हे पाहणे देखील रंजक ठरणार आहे. भारतीय संघ व्यवस्थापन सलामीला कोणाला खेळवतं, मधल्या फळीत कोणाला खेळवतं, गोलंदाजीचा क्रम कसा असेल याची इत्यंभूत माहिती आजच्या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. लाईव्हला पहिल्यांदाच आला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच क्रिकेटबद्दल महत्त्वाचे अपडेट आपण देणार आहोत. T20 विश्वचषकाचा थरार नुकताच सुरुवात झालेला असून 20 संघ विजेतेपद पटकावण्यासाठी सज्ज झालेले आहेत. 8 फेब्रुवारी ते 8 मार्च असा एका महिन्याच्या कालावधीत हा विश्वचषकाचा थरार असणार आहे. एकूण 20 संघ आपले वर्चस्व पणाला लावून विजेतेपद पटकावण्यासाठी सज्ज झालेले आहे. या विश्वचषकामध्ये जे नौके संघ आहेत ते सुद्धा चांगली कामगिरी करताना दिसून येत. त्या दिवशी इंग्लंड संघ हारता हारता जिंकला, अवघ्या 5 रनांनी ते जिंकले आहेत. नेपाळचा संघसुद्धा चांगली कामगिरी करत आहे, स्कॉटलँडचा संघसुद्धा चांगली कामगिरी करत आहे. याच अनुषंगाने आता भारताचा पुढचा सामना नामिबिया संघाविरुद्ध आहे. नेमकं भारतीय संघ या सामन्यामध्ये कशा रीतीने पाहतो, संघामध्ये कोणते बदल होणे अपेक्षित आहे, जसप्रीत बुमराह सराव करतोय त्या अनुषंगाने तो टीममध्ये सामील होणार आहे याची शक्यता वाढलेली आहे. त्यामुळेच नामिबियाचा संघ कसा आहे, कोणता आहे ते पाहणं देखील गरजेचं आहे. नौका असलेला संघ भारताविरुद्ध कशी खेळी करतो, भारताविरुद्ध भारताविरुद्ध खेळत असताना त्यांना नेमकं त्यांच्या खेळामध्ये काय सुधारणा कराव्या लागतील? भारताची संघ हा कागदावरती मजबूत दिसला असला तरी मैदानावर सुद्धा अगदी मजबूतच हा संघ दिसत आहे. त्यामुळे भारतीय संघासाठी अत्यंत हा महत्त्वाचा सामना आहे, कारण मागील सामना जो आहे भारतीय संघ एकदम कमी रनाने जिंकलेला आहे आणि दुसरीकडे आपल्या ग्रुपमधील पाकिस्तानचा संघ देखील एकाहून एक मॅचेस जिंकत आहे. त्यामुळे आता स्पर्धेमध्ये चुरस वाढलेली आहे. स्पर्धा जसे जसे पुढे जाईल तसे ते इतर नवीन नवखे संघ देखील चांगली कामगिरी करण्यासाठी उत्सुक आहे. असं होत असताना आता भारतीय संघासाठी अत्यंत महत्त्वाची हे आहे की नेमकं भारतीय संघ कसा आहे. सलामीचा फलंदाज अभिषेक शर्मा हा आजारी आहे असं सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे की तो खेळणार की नाही खेळणार. त्यामुळे ओपनिंगला कोण येईल किंवा भारतीय संघामध्ये जर गोलंदाज म्हणून जसप्रीत बुमराला खेळवलं तर कोण आराम करेल, तर मोहम्मद सिराजला बाकावर बसायला लागेल आणि त्याच जागेवर बुमराचं निवड होईल. बुमराला खेळवण्याचा हाच विचार संघ व्यवस्थापन यासाठी करत आहे की एक सामन्याचा सराव व्हावा आणि दडपण विरुद्ध गोलंदाजी बुमराकडे व्हावे, या अनुषंगाने बुमराला खेळवण्याचा प्रयत्न हा होणार आहे. त्याच अनुषंगाने फलंदाजीचा क्रम अगदी मजबूत फलंदाजी क्रम आहे. उत्तमोत्तम फलंदाज भारतीय संघामध्ये अवेलेबल आहे. त्यामुळे भारताची फलंदाजी अगदी मजबूत आहे, गोलंदाजी देखील मजबूत आहे. त्यामुळे नेमकं कोणाला संधी मिळणार आणि कोण खेळणार नाही हे पाहणे देखील उत्सुक आहे. दिनांक 12 फेब्रुवारी म्हणजे 12 फेब्रुवारीच्या दिवशी भारताचा सामना नामिबियाविरुद्ध आहे. हा सामना पाहायला विसरू नका. ग्रुप स्टेजमधला अत्यंत महत्त्वाचा सामना आहे. क्रिकेटबद्दल असेच नवीन नवीन अपडेट, महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.